Nandgaon Khandeshwar येथे 22 जून रोजी राजकीय स्थितीतील ओबीसी आरक्षण न्यायालयाने रद्द केले. त्याबाबत भाजपाचे कार्यालय येथे जिल्हाध्यक्षा निवेदिता चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली बैठक पार पडली. येत्या 26 जूनला ओबीसी मोर्चाचे आयोजन करण्यात आले असून यामध्ये हजारोंच्या संख्येने भाजपा कार्यकर्त्यांनी सहभागी होण्याकरिता पदाधिकाऱ्यांना आपल्या जबाबदाऱ्या समजावून सांगितल्या. जास्तीत जास्त ओबीसी घटक या मोर्चामध्ये कसा समाविष्ट होईल यासाठी आरक्षणावर महाआघाडी सरकारने गणांतर आणून राजकीय आरक्षण व नंतर नोकर भरतीतील आरक्षण बंद करण्याचा डाव हाणून पाडण्यासाठी हे आंदोलन उभे केले असल्याचे मत अमरावती ग्रामीणच्या अध्यक्षा निवेदिता चौधरी यांनी मांडले. या ठिकाणी प्रामुख्याने जिल्हा महामंत्री प्रवीण तायडे, प्रशांत शेगोकार, राजेश पाठक, जिल्हा उपाध्यक्ष हरिश्चंद्र खंडाळकर, रुपाली नाकाडे, जिल्हा सचिव मोनाली बाबुळकर आदींची उपस्थिती होती.
महाराष्ट्रातलं जे महायुती सरकार आहे त्यांनी जो ओबीसींचं आरक्षण रद्द करण्याचा निर्णय घेतलाय त्याविरोधात भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशाच्या वतीने येणाऱ्या 26 तारखेला रास्ता रोको आयोजित केला आहे आणि अमरावती जिल्हा ग्रामीणतर्फे प्रत्येक तालुक्यात प्रत्येक ठिकाणी महारस्ता असो की कुठलाही रस्ता असो, पूर्ण भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्तेच नाही तो ओबीसी वर्ग देखील रस्त्यावर उतरून या गोष्टीचा निषेध करणार आहे येणाऱ्या 26 तारखेला. त्यामुळे सर्वांनी सहभागी व्हावं असं अमरावती जिल्हा ग्रामीणचे अध्यक्ष म्हणून मी सर्वांना विनंती करते. धन्यवाद.
Vidarbha news bureau, Nandgaon Khandeshwar.